Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. हरभऱ्याची डाळ भिजून त्याच्या ह्या वड्या करून त्याची ही रस्सा भाजी आज मी केली आहे. त्यासाठी साहित्य आणि कृती काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. भाजी भन्नाट आहे, नक्की करून बघा. उन्हाळ्यासाठी खास स्पेशल ही भाजी केली आहे. त्याचसोबत ही भाजी खाताना भाकरी किंवा भातासोबत छान लागते. पाडाचा आंबा तोंडी लावायला असल्यावर चार चांद. तर भाजी कशी करायची ही तुमच्यासोबत आता मी करून दाखवते. चला, वेळ न वाया घालवता भाजी करून बघू. Thank you. भाजीला काय असो किंवा नसो, पण ही रस्सा भाजी नक्की ट्राय करा. मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ अर्धा तास भिजत घातले होते, ती आता पाण्यातून मी काढून घेते. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यात ही डाळ आणि त्याचसोबत आपण थोडेसे मसाले ॲड करूया आणि छान बारीक अशी पेस्ट करून याची घ्यायची. पाणी वगैरे काय घालायचं नाही, कारण पाणी घातलं की आपली भाजी काही नीट होणार नाही. तर आता इथं मी धुवून घेतलेली कोथिंबीर, एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि त्याचबरोबर आल्याचा तुकडा. आणि आता थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. लसूण कोथिंबीरीचं हे मीठ मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. कोथिंबीर जास्त असली की टिकवण्यासाठी हे चांगला पर्याय आहे आणि उन्हाळ्यात ताकात घालून प्यायला तर मस्तच. तर आता आपण काय करूया, हे याची एक पेस्ट करून घ्यायची. तर हे या पद्धतीने आपलं सरसरीत बॅटर तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीचं वाटण. एका पातेल्यात मी 1 ग्लास पाणी घेतले आणि आता आपण त्यावर एक कॉटनचा कपडा बांधून घेऊया. तर पातेल्यात पाणी आहे, या पद्धतीने आपण हे कपडा बांधून घेतलेला आहे. तर हे पूर्ण कपडा जे आहे पातेल्याच्या गळ्याला पूर्ण पॅक केलं आहे. म्हणजे खाली जर आपण फ्लेम चालू केल्यानंतर गॅसची त्याला हाय लागू नये किंवा कपडा जळण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. आणि आता मी गॅस ऑन केला आहे. आता हे जे बॅटर आहे किंवा आपलं जे वाटण आहे डाळीचं ते यावर पसरवायचं आणि छान याची वाफ काढायची. हाताने एकसारखं व्यवस्थित करून आता हे वाटण आहे मी ते कपड्यावर पसरवले आणि आपलं खालून पाणी उकळत आहे. तर आता काय करायचं, ह्याला छान वाफ बसावी म्हणून वरून एक प्लेट झाकायची. हे झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं छान वाफ काढून घ्यायची आणि अधूनमधून बघितलं तरी चालेल. सेट असं वडीसारखं जर झालं तर गॅस ऑफ करायचा. तर जे आपण वाटण उकडण्यासाठी कपड्यावर ठेवलं होतं ते आता उकडून तयार आहे. मी थोडंसं गार करून घेतले आणि आता तुम्ही बघू शकताय एकदम व्यवस्थित असं वडी जशी करतो ना तसं कट करून घ्यायचं. कोणत्याही आकारात केलं तरी चालतं, शंकरपाळीच्या आकारात करा किंवा मग असं चौकोन काप करा. तर आता मी हे कट करून घेते. तर आता या शेपमध्ये मी हे कट करून घेतलेलं आहे. थोडंसं कढईत तेल घालून त्याला आपण जरा शॅलो फ्राय करून घ्यायचं. थोडं परतून म्हटलं तरी चालेल. ते तेलावर मस्त परतून घेऊया, म्हणजे ज्यावेळेस आपण रश्श्यात हे घालतो एकदम खमंग अशी याची चव लागेल. तर आता थोडंसं याचा रंग बदललेला आहे, मी हे काढून घेते. मिक्सरच्या भांड्यात एक मोठा कांदा, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि एक टोमॅटो. आता यांची पेस्ट करून घेऊ. गरज पडलं तर थोडंसं पाणी घालायचं. तर या पद्धतीने ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता ज्या कढईत आपण ते शालो फ्राय करून घेतलेत वडे त्याच कढईत आता रस्सा करून घेऊ. 1-2 चमचे तेल घालू आणि मस्त झणझणीत असा रस्सा आता तयार करूया. तेल छान तापलं, आता मोहरी छान उडवून घ्यायची. मोहरी उडली की मग जिरे घालायचं. जिरे आणि हे तयार वाटण. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता यात आपण मसाले घालू. लाल मिरची पावडर मसाल्याच्या चमच्याने एक 2-2.5 चमचे, कोथिंबीरीचं हे मीठ. आपण मीठ वडीच्या वाटणात पण घातलं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय.
आता यात घालूया अर्धा चमचा गरम मसाला. आता वडी तयार करताना पण आपण भरपूर मसाले घातलेले आहेत, म्हणजे लसूण, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आता यात पण गरम मसाला वगैरे घातला आहे, त्यामुळे छान झणझणीत अशी आपली ही रस्सा भाजी तयार होती आहे. आता आपण यामध्ये परतून घेतलेल्या डाळीच्या वड्या घालायच्या आणि एकदा याला मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळे मसाले याला लागतील या पद्धतीनं आपण मिक्स करून घेतोय. मस्त अशी भन्नाट रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. भाजी असो किंवा नसो पण अट्टाहासाने ही भाजी कराच. तर आता जवळजवळ सगळे मसाले लागलेले आहेत. आता आपण काय करायचं, पाणी घालायचं, एक छान उकळी आणायची आणि गरजेनुसार तुम्हाला कशी पाहिजे घट्ट पातळ त्या पद्धतीनं हा रस्सा ठेवायचा. तर आता ही हरभऱ्याच्या डाळीची जी रस्सा भाजी आपण केली आहे वड्या तयार करून, ती तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कट आलेला आहे. आणि आता काय करायचं, भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची, एकदम भन्नाट दिसायलाच एकदम टेम्पटिंग दिसतंय, छान तोंडाला पाणी सुटेल अशी ही रस्सा भाजी तयार आहे. आता आपण सर्व करूया. भाकरीसोबत अप्रतिम किंवा भात आणि ही भाजी जरी खाल्ली तरी मस्त चव आहे. लिंबाची धार आणि तोंडी लावायला कांदा आणि ही आपली रस्सा भाजी. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. मस्त अशी हरभऱ्याची डाळ भिजू घालून आपण ही वड्या त्याच्या केले आणि त्याची रस्सा भाजी आपण करतोय. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघून घेऊया. भाजी असो किंवा नसो पण मुद्दाम ही भाजी करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. मस्त असा उन्हाळ्यात एकतर जेवण जात नाही, पाणी पाणी जास्त होतं, त्यामुळं छान असं काहीतरी चविष्ट आणि त्यासोबत जर तोंडी लावायला आंबे असतील, पाडाचे आंबे किंवा चटणी तर फारच उत्तम. तर आता ही आपण भाजी करून बघूया, याचे साहित्य आणि कृती बघूया. दिसतानाच अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी झाली. मग वेळ न वाया घालवता चालू करू.